आम्ही सुखाच्या अपेक्षेमध्ये कायम असतो. अमुक केलं तर सुख मिळेल, तमुक केलं तर सुख मिळेल. पण संतांनी आम्हाला सांगून दिलं की इथे सुखही खरं नाही आणि दुःखही खरं नाही. इथं मिळणारे सुखाचे आणि दुःखाचे दोन्ही भास आहेत. या पलीकडे श्रेष्ठ काय आहे तर आनंद. आणि आनंद स्वरूप कोण आहे तर परमात्मा. दुभंगणाऱ्या समाजाला अभंग करण्याचं शाश्वत जर काही सामर्थ्य कशात असेल तर ते संतांच्या अभंगांमध्ये. आमची अडचण अशी आहे, आईकडं लेकरू बनून जायचं असतं, आम्ही लेकरू व्हायला तयार नाही.
हां, हां.
आम्ही सगळं मोठेपण स्वतःकडे घेतो, अहंता आणि ममता. ती mauli आहे ना, तिच्या मांडीवर लेकरू बनून जाऊया आणि मग प्रश्न विचारूया. आयुष्यातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला mauli देतील. समाज प्रबोधनाचं पुराण काळापासून चालत आलेलं जे माध्यम आहे ते म्हणजे हरिकीर्तन आहे. आणि या कीर्तनाच्या माध्यमातून प्रकार कुठलाही असो, kirtan हे सुखानंद देणारच आहे, जे भगवंताला प्रिय आहे. कीर्तनाच्या सुखे सुखी होय देव, पंढरीचा राव संगी आहे. देव कीर्तनाने सुखावतो, देव कीर्तनात नाचतो, देव कीर्तनात असतो. एवढंच नाही, तुका म्हणे कथा देवाचेही ध्यान समाधी लावून उभा असे. देव कीर्तनात समाधी लावून उभा असतो. त्याप्रमाणे आम्ही प्रसन्न चित्ताची अखंड टिकणारी प्रसन्नता म्हणजे समाधी आहे. मला असं वाटतं सोपं, साधं सुधं. <laughs>